BCCIने विचारलं, ट्रॉफी कुठे? मोहसिन नक्वी म्हणाले, मी तिकडे कार्टूनसारखा उभा होतो. भारताने आशिया कप दोन हजार पंचवीसच्या फायनलमध्ये पाकिस्तानला हरवून जेतेपद पटकावलं, पण अजूनही भारतीय संघाच्या हातात खरी ट्रॉफी पोहोचलेली नाही. कारण काय आहे आणि मोहसिन नक्वींचं नवं नाटक नेमकं काय आहे, पाहूया या खास रिपोर्टमध्ये. आशिया कपचा अंतिम सामना दुबईत झाला. भारताने पाकिस्तानचा पाच गडी राखून पराभव केला, पण इतिहासात पहिल्यांदाच विजेत्या संघाने ट्रॉफी न घेताच मैदान सोडलं. कारण काय, तर भारतीय कर्णधाराने स्पष्ट केलं होतं की मोहसिन नक्वी यांच्या हातून ट्रॉफी स्वीकारायची नाही. नक्वी हे पाकिस्तानचे मंत्री आणि आशिया क्रिकेट काउन्सिलचे ACC अध्यक्ष आहेत. सामना संपल्यानंतर जवळपास एक तास बक्षीस वितरणाचा ड्रामा सुरू होता, पण भारताने ट्रॉफी घ्यायला नकार दिल्यानंतर नक्वी ट्रॉफी घेऊन निघून गेले. आता ही ट्रॉफी एसीसीच्या ऑफिसमध्ये ठेवलेली आहे. BCCIने ट्रॉफी भारतात पाठवा अशी मागणी केली, पण नक्वी यांनी हट्ट धरत सांगितलं व जर भारताला ट्रॉफी हवी असेल तर सूर्यकुमार यादव स्वतः एसीसीच्या ऑफिसमध्ये येऊन घेऊन जावा. इतकंच नव्हे तर उपाध्यक्ष राजीव शुक्ला आणि खजिनदार आशिष शेलार यांचीही अपील त्यांनी नाकारली. BCCI सचिव देवजित सैकिया यांनी या संपूर्ण प्रकाराला लाजीरवाणं म्हणत नक्वींचं वागणं खेळभावनेच्या विरोधात असल्याचं सांगितलं. त्यांनी म्हटलं, मासं आम्ही नक्वींच्या हातून ट्रॉफी न घेण्याचा निर्णय घेतला, पण याचा अर्थ ट्रॉफी घेऊन पळून जावं असा नाही. दरम्यान एका बैठकीत नक्वी यांनी सांगितलं, वाजा डॅश मी तर तिकडे कार्टूनसारखा उभा होतो. भारतीय संघाने लिखित स्वरूपात काहीही कळवलं नव्हतं. मात्र अजूनही ट्रॉफी भारताच्या हातात आलेली नाही आणि आता हे प्रकरण आयसीसीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच सामना जिंकूनही भारतीय संघाकडे अजूनही ट्रॉफी नाही आणि नक्वींचं हे नवं नाटक क्रिकेट चाहत्यांच्या चर्चेचा विषय ठरतंय. पाहूया शेवटी ही ट्रॉफी भारतात कधी पोहोचते. तुम्हाला काय वाटतं, नक्वींचं वागणं योग्य आहे का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.